काल पुण्यामध्ये येऊन अमित शहा यांनी भ्रष्टाचाराचे सरदार असं म्हणत शरदचंद्र पवार यांच्यावर टीका केली आणि आता शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून अमित शहा यांना सोडून Dhananjay Munde यांना टार्गेट केलं जात आहे. तर नक्की काय प्रकरण? तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरची प्लॅनिंग म्हणून बीजेपीचा इंटरनल एक कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी अमित शहा यांनी येऊन महाविकास आघाडीवर चौफेर टीका केली आणि सगळ्यात जास्त घणाघाती कोणावर आरोप केले तर ते शरदचंद्र पवार यांच्यावर. त्यांनी स्पष्ट शब्दात असं सांगितलं की दहा वर्ष राज्यात आणि केंद्रात तुमचं सरकार होतं तेव्हा तुम्ही काय केलं, तुम्ही महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचे म्होरके आहेत किंवा तुम्ही सरद भ्रष्टाचाराचे सरदार आहेत, अशा प्रकारे टीका केली. आणि सोबतच उद्धव ठाकरे यांना सुद्धा टार्गेट करत असं म्हटलं की ज्या सरकारने कसाबला बिर्याणी खाऊ घातली तुम्ही त्यांच्यासोबत जाऊन बसलेले आहेत आणि महाविकास आघाडी नसून औरंगजेब फॅन क्लब आहे आणि त्याचे नेते आहेत उद्धव ठाकरे. म्हणजेच एक प्रकारे चौफेर टीका केली, परंतु जे वाद झाला ते फक्त की भ्रष्टाचाराचे सरदार म्हटल्यामुळे. मग आता अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याकडून काय काय उत्तर येतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. आणि अशातच Dhananjay Munde यांना जेव्हा प्रतिक्रिया विचारण्यात आली आणि Dhananjay Munde यांनी जे उत्तर दिलं त्याच्यावरून Dhananjay Munde यांच्यावर टीका होत आहे. तर Dhananjay Munde यांनी काय उत्तर दिलं होतं की अमित शहा तथ्य असल्याशिवाय बोलणार नाहीत. आता मला जास्त काही माहिती नाही, परंतु अमित शहा तथ्य असल्याशिवाय बोलत नाहीत म्हणजेच एक प्रकारे Dhananjay Munde यांनी पण अमित शहा जे बोलले ते बरोबर आहेत अशा प्रकारचं उत्तर दिलं. आणि याच कारणामुळे आता अमित शहा सोडून Dhananjay Munde यांना टार्गेट केलं जात आहे. म्हणजेच तुम्हाला उपकाराची जाणीव नाही अशा प्रकारचे किंवा वेगवेगळे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Dhananjay Munde यांच्यावर टीका करत आहेत तुम्ही असं म्हणू शकता. लगेच थोड्या वेळाने Dhananjay Munde यांना परत प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा त्यांनी सांगितलं, माझ्या बोलण्याचा तुम्ही विपर्यास लावलेला आहे आणि जर तुम्हाला किस पाडायचाच आहे तर पाडा, मी पण तयार आहे अशा प्रकारचं नंतर बोलले. म्हणजेच अमित शहाच्या गोष्टीला सपोर्ट केल्यामुळेच Dhananjay Munde यांच्यावर टीका होत आहे. सोबतच अजित पवार यांना पण हा प्रश्न विचारण्यात आला तर अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला किंवा नो कमेंट्स म्हणून तो विषय टाळला, म्हणजे कसल्याच प्रकारचं त्यावर त्यांनी भाष्य केलं नाही. परंतु जेव्हा अमित शहांनी भ्रष्टाचाराचे सरदार म्हटले तेव्हा खूप जणांचं लक्ष अजित पवार राष्ट्रवादीचे नेते काय काय उत्तर देतात याकडेच लागलं होतं आणि यामध्ये फक्त टार्गेट केलं जात आहे Dhananjay Munde यांनाच. पण खरंच Dhananjay Munde यांना टार्गेट केलं जात आहे. आता मेन गोष्ट बोलले तर कोण, अमित शहा. मग अमित शहा सोडून Dhananjay Munde यांना टार्गेट करणं बरोबर वाटतंय का? कमेंट करून नक्कीच सांगा.